गोंदिया जिल्ह्यात नदीला आलेल्या पुराच्या पाण्यातून पूल ओलांडत असलेला ट्रॅक्टरसह चालक वाहून गेला असून देवरी तालुक्यातील शिलापूर पुराडा मार्गावरील बाग नदीच्या पुलावर सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली. कृष्णा मारुती वलतरे, वय 30 वर्ष, राहणार पद्मापूर असे ट्रॅक्टर चालकाचे नाव आहे. या दुर्घटनेत ट्रॅक्टर चालक सुखरूप बचावला, मात्र ट्रॅक्टर चालकाची हुशारी अंगलट येऊन नदीच्या प्रवाहात ट्रॅक्टर वाहून गेल्याने त्याचे मोठे नुकसान झाले. जितेंद्र बाहेकर, तालुका प्रतिनिधी, आमगाव.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.